झोपलोय तुम्ही, आम्ही झोपलोय. हे रक्त एकोणीसशे शेहेचाळीस ला गरम झालं होतं, तेव्हापासून रक्ताला कामच पडले नाही तुमच्या आमच्या गरम व्हायची नाही. खरं सांगतोय तुम्हाला, धर्माच्या बाबतीत ग्लानी आली, आपलं संपलंय आपलं आयुष्य. फ्रीज मधलं पाणी पिवलेलं, थंडगार पाणी पिवलालोय, फ्रीज मधलाच भाजीपाला आहे, फ्रीज मधलं दूध आहे. सकाळी उठलं की तडकावून तडसून जसा गरम गरम आणि काय तेल तेल राहिलंच नाही आता तुमचं. खरं सांगतोय, घेतलं की फ्रीज मधलं काढणं पिणं फ्रीज मधल्याशिवाय मला तर जमत नाही. आधी माझं सांगतोय, खरं सांगतोय सगळं. आणि फ्रीज मधलं खाऊन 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 शरीरातलं रक्त आम्ही आणि तुम्ही आम्ही थंड पडलो, सुस्तावून गेलो. नकोय धर्म आम्हाला, नकोय परमार्थ, नकोय हरिपाठ. आणि खरं सांगावंच वाटतं मला मायबापानो, बघा गाव गाव जाऊन, बघा गाव गाव जाऊन, तुमच्या आमच्या इथं काही झालं तरी रात्रंदिवस कोणती झड लागली, कोणतं ऊन वारा पाणी आलं तर शेवटी एक तरी माणूस येऊन हरिपाठ करतो. आमच्या अण्णा, आमचे विक्रम अण्णा आहे, आमचे बालाजी मामा आहे, आमचे हे सगळं भजनी मंडळ येऊन करतात. पण जरा गावाच्या बाजूला जाऊन बघा, मी गावोगाव जाऊन बघतो, गावोगाव पीर सावरगाव येतं, पीर सावरगाव, पीर सावरगाव. माझ्या जीवनातला अनुभव सांगतो. पीर सावरगाव गावामध्ये बाबा अनेक गाव आहेत, उगा उदाहरण सांगतोय, विचारायचं असेल तर विचारू शकता तुम्ही, नंबर देतो. तिथे फक्त एक उदाहरण सांगतोय, त्या गावामध्ये पुरुष हरिपाठ करत नाहीत त्यांना, अगोदर महिला येऊन हरिपाठाला चालू करतात, महिला येऊन हरिपाठाला चालू करतात. काय काम आहे आमच्या म्हाताऱ्या बायांचं घरात? मग आता चार वाजता पाच वाजता वटे धराव, कटे धराव, पिपळाचे झाड भराव आणि बसत बसाव. हिनं हे केलं, तिनं ते केलं, तिने इकडे गेली आणि इकडे गेली. काय मला उकाळ्या पाकळ्याची गरज आहे? मी खरं सांगतोय, गरज सांगतोय या विचाराला, आचाराला. तुम्ही आम्ही काय करावं? झाली सायंकाळ, घ्या तुमच्या नातवाला, घ्या लेकरांना आणि या मंदिरामध्ये हरिपाठाला. यामध्ये नाही तुम्ही आम्ही जर जतन केलो, तुम्ही आम्ही वाढवलो, विश्वास करा लेकरं तुमच्या आमच्या सारखंच करतील, करतील. हे आपली गरज आहे. महाराज मी म्हणत नाही, महाराज सांगतायत, अग्रगण क्रिया टाकीती नेनते तैसेची वर्तती. वाडवडिलांनी जशी क्रिया केली लेकर तसेच करतील. घरामध्ये बिड्या पिया आणि लेकराला सांगतय, घड्या घरामध्ये बिड्या पितय, घिडा बिड्या संपल्या की सांगते, जाय म्हणते बिडीचा कटा आण म्हणते. लेकरू जातंय, बिडीचा कटा घेतय, बिडी फाडतंय, तिथंच एक बिडी वडत वडीत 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 घरला येतंय. यांना काय घरी आल्यावर मोजणार आणि त्यानं याच्या माघारी वडत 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 बिड्या वडत वडत नुसत्या बिड्या वडणार, सिगरेट वडतंय, मग नाही नाही ते फुकतंय, मग झुक्या फुक्या आणि थुक्या होतंय. मग सांगायची कामच नाही त्याला. त्यानं मग घटना तुम्हाला गटाव म्हणलं तरी घटना त्याला कुठंच घटना त्याला, तुमच्या गावातही घटना, धाब्यावरही घटना, गावाच्या बाहेर घटते. मग आता जागी होतो, पण ही वेळ यायची नसेल, एकच करावं लागेल, छत्रपती शिवरायांची आई व्हावं लागेल तुम्हाला आम्हाला. बायपांना गरज आहे आता तुम्हाला आम्हाला या गोष्टींची. का आम्ही गावाला सुशोभिवंत करण्यासाठी पुतळा लढा हे तुम्हाला सांगतो.